नमस्ते टीम, आझादी का जोश जानेवारी दोन हजार सव्वीस, मिशन वीस हजार डायरेक्टर्स, माझं कॉन्ट्रीब्युशन दोनशे डायरेक्टर्स. तर हे जे आझादी का जोश आहे, त्यामार्फत आपण आपली जी गोव्याला लीडरशिप कॉन्फरन्स होणार आहे त्याचं क्वालिफिकेशन आणि त्यासोबतच ॲन्युअल इंटरनॅशनल कॉन्फरन्स क्वालालंपूर इथे होते आहे. तर त्यासाठी आपल्याला हे आझादी का जोश जानेवारी ट्वेंटी सिक्स हे कसं मदत करते ते आपण बघूया. यामध्ये प्रमोशन्स, न्यू लॉन्चेस प्रोग्राम आहेत, तर ते आपण वन बाय वन बघणार आहोत. या महिन्यात विशेष म्हणजे सबसे बडा न्यू जॉईनी धमाका ऑफर आहे. सेवन्टी फाईव्ह लॅक पूल आहे. Mission twenty thousand director, power of fifty, Modicare valid title poster, loyalty and loyalty plus reward club, Modiway website poster, repurchase program, new joinee program, agri Dhamaka promotion, well radiation protection, Enviroglobe, mega sale up to seventy five percent off, Cuckoo premium alkaline pitcher, new year ready, forest nectar, well cordyceps, mystic touch, Modicare demo bag, soul shape special promotion, Modicare bag special promotion, scent of nature, U C L silk matte lipstick, U C L dramatic eyes kajal, Modiway business building tools, Sapne product catalogue, Modicare digital product booklet, shift life product catalogue, Modiway product catalogue, बॉ body composition analysis report, introduction program, Roshni your online Azadi assistant. आणि त्यासोबतच इम्पॉर्टंट बिझनेस बिल्डिंग कम्युनिकेशनमध्ये लीडरशिप मीटिंग शेड्यूल हे सर्व अंतर्भूत होणार आहे. टीम, सबसे बडा न्यू जॉईनी धमाका या जानेवारी ते मार्च पिरि पिरियडमध्ये असणार आहे आणि यामध्ये न्यू जॉईनी लॉयल्टी प्रोग्राम त्यांनी एक्सक्लुझिव्ह सांगितलेला आहे. आणि यात मोदी केअरचे डी पी रुपये आठशे एकोणसत्तरचे प्रॉडक्ट हे फक्त रुपये नऊमध्ये मिळणार आहेत. तर ते कसे ते आपण समजून घेऊ.
त्यासाठी फर्स्ट कंडिशन आहे की हे जे न्यू जॉईनी बेस्ट सेलर बास्केट आहे त्यातले प्रॉडक्ट खरेदी करणं आवश्यक आहे आणि एका सिंगल इन्व्हॉइसमध्ये मिनिमम पन्नास पी पी व्ही होणं गरजेचं आहे. ह्या दोन कंडिशन पूर्ण झाल्या, न्यू जॉईनी धमाका ऑफर लागू पडते. गिफ्ट सिलेक्ट करत असताना कन्फ्युजन नको म्हणून कंपनीने आपल्याला जवळपास पाच पर्याय दिलेले आहेत आणि या पर्यायांपैकी कुठलाही एक पर्याय आपण निवडून आपल्याला हवे ते प्रोडक्ट घेऊ शकतो. पहिला पर्याय आहे ज्याच्यामध्ये डिटॉक्स आहे आणि दुसरं ऑप्शन जे आहे ते वेल कॅल्शियम आहे. त्याच्यानंतर टी ट्री ऑइल, त्यासोबत हँड अँड बॉडी लोशन. तिसरा पर्याय आहे जेल टूथपेस्ट किंवा मोरक त्यासोबत Moroccan argan oil cleanser. Next पर्याय जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला पॉप्युलर वॉशमेट पावडर आणि त्यासोबत वंडर ड्रॉप हे लिक्विड आहे. आणि लास्ट पर्याय जो आहे त्यामध्ये दिलेला आहे राईस ब्रान ऑइल पाऊच. तर या पर्यायांपैकी कोणतंही प्रॉडक्ट आपण हे या डी पी रुपीज नऊमध्ये सिलेक्ट करू शकतो. येस, लॉयल्टी प्रोग्रॅम जो आहे तो मिनिमम तीन मंथसाठी त्यांनी सांगितलेला आहे आणि त्यातले पहिले तीन महिने त्यापैकी एक कुठल्याही महिन्या एका महिन्यामध्ये समजा हजाराचं बिल झालं तरीसुद्धा ती लॉयल्टी कंटिन्यू होणार आहे. त्याची eighty percent value loyalty coupon कॅल्क्युलेशनसाठी पकडली जाणार आहे. इथल्या एक्झाम्पलवरून तुम्हाला समजेल, ए व्यक्ती ए, व्यक्ती बी आणि व्यक्ती सी आणि मंथ दिलेला आहे जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च. व्यक्ती ए जो आहे ॲडवायझर ए, त्यांनी जानेवारी, फेब्रुवारी, मार्च तिन्ही महिने कंप्लीट केलेले आहेत न्यू जॉईनी प्रोग्रॅमचे, तर त्याला लॉयल्टी प्रोग्राम मिळणार आहे. बी व्यक्तीने पहिले कोणत्याच महिन्यामध्ये न्यू जॉईनी प्रोग्राम जो आहे तो केलेला नाही, तर त्याला तो मिळणार नाही. आणि सी व्यक्तीने फर्स्ट मंथ केलं पण सेकंड मंथमध्ये नाही झालेले, पण तो थर्ड मंथमध्ये कंप्लीट करतो आहे जानेवारी आणि मार्चमध्ये, तर त्याला लॉयल्टी प्रोग्राम हा मिळणार आहे. तर अशा पद्धतीने हे एक्सप्लेन जास्त प चांगल्या पद्धतीने करेल यासाठी हा चार्ट दिलेला आहे. ही जी आहे बेस्ट सेलर बास्केट आहे, यामधले प्रॉडक्ट्स जे आहेत ते मॅक्झिमम दोन घे क्वांटिटीमध्ये घेता येणार आहेत. आपण फास्टमध्ये बघूयात. पेस्ट, टूथपेस्ट आहे, fluoride paste, brush, white pearl soap, hair fall salon hair fall shampoo, Spick and Span, Beyond Blue toilet cleaner, rice bran oil, त्यानंतर कच्ची घाणी ऑइल आहे, पॉप्युलर आहे, वॉशमेट डिटर्जंट बार आहे, वंडर ड्रॉप आहे आणि वंडर स्क्रबसुद्धा आहे. या बास्केटमधले पुढचे प्रॉडक्ट्स आहेत, त्यामध्ये चहापत्ती आहे, सी टी सी, त्यानंतर strong C T C T आहे, त्यानंतर आहे ते हल्दी पावडर आहे, मिरची लाल मिर्च पावडर, धनिया पावडर आहे आणि स्टेरिक्लीन. नेक्स्ट आहे soap wash, hand wash three in one, Shloka Moroccan argan oil cleanser, Shloka purifying face wash, Dazzle advanced salon professional oil, essential perfume body talc. Next प्रॉडक्टमध्ये आहे सॅनिटरी, त्यामध्ये रेग्युलर, लार्ज आणि extra large size, tea tree oil. Next जे आहे ते multivitamin multi mineral. Next detox well calcium complex, noni juice concentrate, Amrit Shakti pen oil, strong and smart, Shloka whitening cream आणि सगळ्यात शेवटी silver dip, instant silver dip, silver cleaner हे सुद्धा यामध्ये ऑप्शनला आहे. नेक्स्ट आहे new joinee activation bonus seventy five lakh pool. Promotion period आहे जानेवारी दोन हजार सव्वीस. एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे जानेवारी मंथमधले सर्व न्यू ॲडवायझर आणि अप टू सिक्स पर्सेंट आणि एन क्यू डीसुद्धा. यामध्ये पन्नास पी व्ही करायचं आहे, पर्सनली स्पॉन्सर करायचं आहे एक न्यू जॉईनी ज्याला ज्याचा पन्नास पी व्ही झाला पाहिजे. आणि डिस्ट्रीब्युटर भूषण क्रायटेरिया, त्यामध्ये हे जे क्वालिफाईड ॲडवायझर्स असतील त्यांना एक शेअर मिळणार आहे पंच्याहत्तर लाख पूलमधला. त्यामुळे स्वतःचा पन्नास पी व्ही आणि न्यू जॉईनीचा पन्नास पी व्ही हे फर्स्ट क्वालिफिकेशन. सेकंड आहे स्वतःचा पन्नास पी व्ही आणि दोन न्यू जॉईनी पन्नास पी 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 व्ही सोबत, तर त्यांना काय भेटणार आहे? तर तीन शेअर्स मिळणार आहेत या पंच्याहत्तर लाख पूलमध्ये आणि याची जी व्हॅल्यू असणार आहे ती रुपये दोनशे ही कॅपिंग केलेली आहे. नेक्स्ट कंपनीचं मिशन आहे वीस हजार डायरेक्टर्स आणि त्यामध्ये माझ्या टीममधून मी स्वतः दोनशे डायरेक्टर्स कॉन्ट्रीब्यूट करण्याचं ठरवलेलं आहे.
दोन हजार सव्वीसमध्ये मिशन वीस हजार डायरेक्टरचं स्वप्न पूर्ण करत असताना आपल्याला ॲन्युअल इंटरनॅशनल कॉन्फरन्स दोन हजार सव्वीसमध्ये तीन नाईट आणि फोर डेजसाठी होणार आहे. क्वालालंपूर इथे ही होत आहे आणि याची जी पार्टिसिपेशन कॉस्ट आहे, ज्यांना पैसे भरून तिथे जायचं आहे त्यांच्यासाठी ती एकोणनव्वद हजार पाचशे इत रुपये इतकी आहे. याला pay and go option available आहे सग सर्व ॲडवायझर्ससाठी आणि हे जे ॲडवायझर्स आहेत ते ट्रॅव्हल फंड क्वालिफाय केलेले असले पाहिजेत. नेक्स्ट आहे leadership seminar Goa twenty twenty six. त्यासाठी क्वालिफिकेशन पिरियड मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत एक्सटेंड आहे. दिलेल्या आठ मंथपैकी कोणतेही पाच मंथ क्वालिफाय करायचं आहे आणि प्लॅटिनम डायरेक्टरसाठी minimum base paid as title हे दोन महिन्यासाठी क्वालिफाय करायचं आहे आणि नेक्स्ट तीन महिन्यामध्ये ते ग्रो करायचं आहे. आणि qualification criteria base paid as title red diamond director त्यांच्यासाठी मेंटेन करायचं आहे तीन महिन्यासाठी पेड ॲज टायटल आणि ग्रो करायचं आहे नेक्स्ट टू मंथमध्ये. तर जे क्वालिफाय क आहेत लीडरशिप सेमिनारसाठी, तर त्यांना गोवा क्वालिफाय करण्याबरोबर त्यांचं जे ॲन्युअल इंटरनॅशनल कॉन्फरन्सचं कॉस्ट आहे ते सबसिडाइज्ड होणार आहे पासष्ट हजार रुपयेपर्यंत. म्हणजे जे एकोणनव्वद हजार प्लस अमाऊंटने होणार आहे पे ऑप्शनने इंटरनॅशनल कॉन्फरन्स, त्यामध्ये सूट मिळणार आहे आणि ती पासष्ट हजार रुपये इतकी भरावी लागणार आहे. त्यानंतर असे ॲडवायझर्स की ज्यांनी क्वालिफाय केलं त्यांचं एक्स एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर टायटल आणि ते पाच महिन्यांसाठी मेंटेन केलेलं आहे, अशा अशा ॲडवायझर्ससाठी जे आहे अमाऊंट जी आहे ती रुपये पंचवीस हजार असणार आहे. गोवा ट्रिप जे आहे leadership seminar Goa twenty twenty six two night three डेजचं असणार आहे आणि क्वालिफिकेशन पिरियड ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार सव्वीस. Base month paid as title जून दोन हजार पंचवीस आहे. आणखी एक एक्सायटिंग ऑफर ज्यामध्ये टॉप टू हंड्रेड लीडर्स आणि अशा लीडर्सना समीर मोदी सरांबरोबर ती ट्रिप करायला भेटणार आहे. त्यामध्ये त्यांनी काय सांगितलं आहे की वीस हजार पेड ॲज टायटल डायरेक्टर जर क्वालिफाय केले तर त्यामध्ये युरोपला सेमिनार होईल त्या तीन दिव तीन रात्री आणि चार दिवसांचा. आणि पंधरा हजार जर डायरेक्टर क्वालिफाय झाले टीममध्ये तर एशियामध्ये हा सेमिनार टू नाईट थ्री डेजचा असेल आणि याचं क्वालिफिकेशन पिरियड सध्या चालू आहे मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत. ही पॉवर ऑफ फिफ्टीची स्लाईड आहे आणि यामध्ये दहा तारीख होऊन गेलेली आहे, पण जेव्हा लकी ड्रॉ विनर्स काढले जातील तेव्हा पहिल्या शंभर लोकांना V I P micro trolley पंचावन्न सेंटीमीटरची ब्लॅक ट्रॉली भेटेल, ज्याची किंमत नऊ हजार असेल. आणि नेक्स्ट तीनशे ड्रॉ विनर्सला स्काय बॅग ॲक्सिया डफल ट्रॉली ही बावन्न सेंटीमीटरची पर्पल कलरची दोन चार हजार दोनशे पन्नास रुपयाची मिळणार आहे. आणि नेक्स्ट अकराशे ड्रॉ विनर्सला जे आहे ते मोदी केअरचे प्रॉडक्ट डी पी रुपीज पंधराशेचे मिळणार आहेत. नेक्स्ट आहे लॉयल्टी अँड लॉयल्टी प्लस, ज्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट लॉयल्टीसाठी पंचवीसशे रुपयाचं बिल आणि लॉयल्टी कुपन हंड्रेड पर्सेंट मिळण्यासाठी दहा हजाराचं लॉयल्टी बिल होणं अपेक्षित आहे. पंचवीस तारखेच्या आत ही सर्व बिलं झाली पाहिजेत. पंचवीस तारखेला क्वालिफिकेशन तुम्ही चेक केलं पाहिजे की दहा हजार अमाऊंट ही पूर्ण झाली आहे की नाही, पण ते सुद्धा अर्ली मॉर्निंग, अगदी लेट नाईटपर्यंत तुम्ही थांबू नका. अठराशे रुपयाच्या खरेदीवर लॉयल्टी कंटिन्यू होते, पण त्यात शहाणपणा म्हणजे दोन हजाराची ऑफर ॲटलिस्ट घेणं, जेणेकरून एक प्रॉडक्ट गिफ्ट मिळतं. आणि लॉस असा आहे की अठराशे रुपयाची लॉयल्टी करतो किंवा दोन हजाराची करतो तेव्हा त्याचं जे अमाऊंट आहे ते टोटल बिलाच्या एटी पर्सेंट पकडलं जातं. रिवॉर्ड क्लब मोर एक्सायटिंग आहे. जे लोक लॉयल्टी प्रोग्रॅममध्ये आहेत त्यांना या रिवॉर्ड क्लबमध्ये कंपनीच्या प्रॉडक्ट व्यतिरिक्त इतरही प्रॉडक्ट घेत असतात. या महिन्यामध्ये माझ्या टीममधून मिक्सर ग्राइंडर खरेदी करण्यात आला आहे, ट्रॉली बॅग खरेदी करण्यात आली आहे आणि काहींनी प्रॉडक्ट घेतलेले आहेत. ज्याप्रमाणे आपण ॲप डाउनलोड करत असतो, ॲप वापरायला आपल्याला खूप इझी वाटतात, अगदी त्याच पद्धतीने आपली वेबसाईटसुद्धा आहे मोदीवे डॉट कॉम आणि या वेबसाईटलासुद्धा रेग्युलर व्हिजिट करणं आवश्यक आहे, कारण काही अपडेट्स जे वेबसाईटवर असतात ते कदाचित ॲपवर नसतील.
त्यानंतर सुरू होतील रिपर्चेस प्रोग्राम. जानेवारी मंथकरता सेम प्रॉडक्ट हे न्यू जॉईनीसाठी सुद्धा गिफ्ट ऑप्शन आहे. फक्त त्यांना न्यू जॉईनी, जे लोक जानेवारीत न्यू न्यूली जॉईन करतील त्यांना पूर्ण महिना ही ऑफर मिळणार आहे आणि जे पहिले ॲडवायझर्स आहेत जानेवारी पूर्वीचे त्यांना पंधरा तारीख ही लास्ट तारीख आहे. यामध्ये डी पी रुपीज एकला सलोन ऑइल किंवा फ्लुराईड पो पेस्ट हे ऑप्शन आहेत. दोन हजाराच्या खरेदीवरती एस पी एफ थर्टी किंवा दुसरं option Fruit of Earth power green tea. तिसरं ऑप्शन जे आहे ते आहे mighty spray mix and mix and spray bottle kit आहे, पण ते आत्ता अवेलेबल नाही आहे बिलिंगला. तर हे दोनच पर्याय आपल्याकडे शिल्लक आहेत. नेक्स्ट रुपये डी पी रुपीज तीन हजाराच्या खरेदीवरती अश्वगंधा. त्यानंतर दुसरं ऑप्शन आहे मल्टीव्हिटॅमिन मल्टीमिनरल आणि तिसरं ऑप्शन आहे three in one cleanser, toner आणि मेकअप रिमूव्हर. हे ग्रीन टी आणि चामोमिल एक्स्ट्रॅक्टसोबत आहे. पाच हजाराच्या रिपर्चेस ऑफरमध्ये पाच ऑप्शन्स आहेत. पहिलं ऑप्शन आहे त्यामध्ये मोरक्कन शॅम्पू आणि हँड अँड बॉडी लोशन. दुसरं ऑप्शन आहे mighty in one spray bottle. तिसरं ऑप्शन आहे त्यामध्ये डिटॉक्स आणि त्यासोबत अँटी कॅव्हिटी टूथपेस्ट. चौथं ऑप्शन जे आहे त्यामध्ये कार्डिओ ॲक्टिव्ह आणि अँटीबॅक्टेरियल सोप. पाचवं ऑप्शन आहे त्यामध्ये कंडिशनर आहे, मोरक्कन कंडिशनर आणि त्यासोबत आमला हेअर ऑइल असणार आहे. ॲग्री धमाका ऑफर्स कंटिन्यू आहे. त्यामध्ये जानेवारी थर्टी फर्स्ट ऑक्टोबरपर्यंत ही असणार आहे असणारी ऑफर. यामध्ये थर्टी फर्स्ट जानेवारीपर्यंत असणारी हा ऑफर आहे आणि यामध्ये सुद्धा प्रत्येक प्रॉडक्टवरती ॲग्रीच्या ही ऑफर असणार आहे. नेक्स्ट ऑफर आहे त्यामध्ये आझादी का जोश. यामध्ये बघूयात वेल रॅडिएशन प्रोटेक्शन चिप, ज्या एक तारखेपासून चालू झालेल्या आहेत आणि पंधरा जानेवारीपर्यंत ह्या ऑफर्स आहेत. याची एंड डेट लक्षात घ्या, पंधरा जानेवारी आहे. यामध्ये रेडिएशन चिपची खरेदी केली असता आपल्याला Washmate power clean detergent bar, ज्याच्यामध्ये तीन बार येणार आहेत, तर याची एम आर पी दीडशे रुपये आहे. हे डी पी रुपये एकला मिळणार आहे. आणि जर दोन रॅडिएशन प्रोटेक्शन चिपची खरेदी केली तर एक जे आहे व्हिटॅमिन डी थ्री ही वेल सप्लिमेंट एम आर पी पाचशे तीस रुपयाची as a gift D P रुपीजला एकला भेटणार आहे.
त्यानंतर तीन एन्व्हायरो ग्लोबची खरेदी करा, सिल्वर किंवा रोज गोल्ड, तर त्यावरती एक रुपयामध्ये सेम एन्व्हायरो ग्लोब हा गिफ्ट म्हणून मिळणार आहे. दुसरी ऑफर त्यातली अशी आहे दुसरी ऑफर अशी आहे की एन्व्हायरो ग्लोबची खरेदी केली तर एक रेडिएशन प्रोटेक्शन चिप, ज्याची एम आर पी नऊशे पासष्ट रुपये आहे, ती डी पी रुपीज एकला मिळणार आहे. सेवन्टी फाय पर्सेंट ऑफ. याच्यामध्ये अठरा प्लस मोदिकेअर प्रॉडक्ट आहेत, अर्बन कलर आणि तसेच आणखी काही प्रॉडक्ट रेंज आहे. त्यामध्ये सेवन्टी पर्सेंट ऑफला सोल फ्लेवर रॉयल काश्मीरी कावा शंभर ग्रॅम, ज्याची डिस्काउंट प्राईस आहे दोनशे एक्केचाळीस रुपये. सोल फ्लेवर काश्मीरी केशर डिस्काउंट प्राईस दोनशे आठ रुपये. त्यानंतर six in one dazzle eye shadow palette आहे, ज्याची किंमत चारशे एकोणपन्नास रुपये आहे आणि यामध्ये दोन किट असणार आहेत. त्यानंतर इंटेन्स I pencil, यामध्ये जो शेड आहे त्यामध्ये गो ग्रीन आणि डीप पर्पल हे दोन शेड आहेत. Modicare Cuckoo air purifier three in one filter, याची डिस्काउंट प्राईस आहे दोन हजार तीनशे नव्याण्णव रुपये. नेक्स्ट थर्टी पर्सेंट ऑफमध्ये आहेत हे makeup brush, pro contouring brush, pro blush brush, त्यानंतर crease brush, eye smudger brush आणि याची प्रामुख्याने कंटुरिंग नऊशे त्र्याहत्तर, ब्लश ब्रश आहे सातशे एक्क्याण्णव, क्रीज ब्रश चारशे पंचवीस, स्मजर आहे तीनशे चौसष्ट रुपये, आय शॅडो आहे चारशे शहाऐंशी रुपये. त्यानंतर shape up crystal nail filer एकशे सहा रुपये, फ्लॉलेस फिनिश ब्युटी स्पॉन्ज एकशे एकवीस रुपये, इंटेन्स कलर I pencil एकशे तेवीस असे याच्यामध्ये डीप ब्लॅक आहे त्यामध्ये कलर. तर हे सेवन्टी फाय पर्सेंटमधले आहे. त्यानंतर जे ऑफर आहे त्यामध्ये अल्कलाईन पिचर जर घेतला तर त्यामध्ये आपल्याला तीन ऑप्शन्स आहेत. प्रमोशन वनमध्ये मल्टी युटिलिटी स्लिंग बॅग आहे, प्रमोशन टूमध्ये मल्टीफंक्शनल लॅपटॉप बॅग आहे आणि प्रमोशनल थ्रीमध्ये premium alkaline pitcher demo kit मिळणार आहे.
न्यू इयर शेपशिफ्टमध्ये प्रमोशन आहे एक तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत. तारखांना आपल्या बिझनेसमध्ये खूप महत्त्व आहे, तारखा आणि वेळ. तर यामध्ये एकतीस तारखेपर्यंत आहे हे. Buy Modicare product D P rupees नऊशे नव्याण्णव केले तर आपण सिक्स फोर्टी नाईनमध्ये या दोनपैकी कोणतंही एक मील रिप्लेसमेंट शेक घेऊ शकतो, ज्यामध्ये चॉकलेट फ्लेवर किंवा कुल्फी फ्लेवर आहे. पाचशे ग्रॅम याच्यामध्ये क्वांटिटी आहे. नेक्स्ट आहे फ्लॅट फोर्टी पर्सेंट ऑफ, ज्यामध्ये coffee body lotion discount price आहे पाचशे चाळीस. त्यानंतर कॉफी बॉडी बटर जे आहे त्याची डिस्काउंट प्राईस आहे नऊशे रुपये. ऊद बॉडी बटरची प्राईस आहे नऊशे रुपये. नेक्स्ट ऑफर आहे जी एक तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत आहे, फ्लॅट फोर्टी पर्सेंट ऑफ. ही जी ऑफर आहे वेल कॉर्डिसेप्स मिलिटरीस ड्रॉप्सवरती आहे आणि याच्यामध्ये काय फायदे आहेत तर इम्प्रूव्ड एनर्जी लेवल, एन्ड्युरन्स आणि स्टॅमिना आणि इम्युनिटी, कॉग्निशन यासाठी ही हे जे प्रॉडक्ट आहे ते उपयोगाला हो आहे. आणि याची जी डी पी त्यामध्ये डिस्काउंट आहे, फ्लॅट फोर्टी पर्सेंट होतो आहे, तर डी पी दोन हजार पंच्याऐंशी रुपये, यामुळे बचत होते तेराशे नव्वद रुपयाची. नेक्स्ट ऑफर आहे मिस्टिक टच, ज्यामध्ये फ्लॅट सिक्स्टी पर्सेंट ऑफ दिलेला आहे आणि हे जे परफ्यूम आहेत याची एम आर पी दोन हजार चारशे इतकी होती, तर ते या महिन्यामध्ये एकतीस तारखेपर्यंत ऑफर आहे. याची डी पी आहे सातशे एकोणीस रुपये. पुढची ऑफर आहे डेमो बॅगवरती. यामध्ये पन्नास पी व्ही केलं तर फोर्टी पर्सेंट ऑफ आहे डेमो बॅगला, ज्यामध्ये डी पी चौदाशे एकोणपन्नासची बॅग जी आहे ती आठशे एकोणसत्तर रुपयाला मिळते आहे. बॅग खूप सुंदर आहे, क्वालिटी बेस्ट आहे, मी स्वतः वापरलेली आहे. पुढची ऑफर आहे सोलशेपचे जे Acacia Edge five piece knife set आहे, ज्याला वुडन स्टँड पण सोबत मिळतो, तर त्याची किंमत डी पीच आठ हजार नऊशे नव्याण्णव इतकी आहे आणि त्याची जर खरेदी केली तर त्यामध्ये चार हजार सातशे एम एलचा ब्ल्यू कलरचा Solchef keep fresh produce keeper हा डी पी तीन हजार एकशे पन्नासचा एक रुपयात मिळणार आहे. आणि याला खूप वैशिष्ट्य आहेत याची. यामध्ये ॲडजस्टेबल एअर वॉल्व आहे आणि इंटिग्रेटेड आईस पॅक आहे हा. त्यानंतर maintain optimal moisture and air flow, time dial on the lid help you track storage date.
तर असा हा युजफुल आहे आणि ऑफर पण त्यावरती छान दिलेली आहे. एक रुपयात तो मिळणार आहे. पुढच्या ऑफरमध्ये ट्रॅव्हल मेटची ऑफर आहे, ज्यामध्ये फिफ्टी पर्सेंट ऑफ असणार आहे. तर यामध्ये डी पी दोन हजार दोनशे बहात्तरची ही जी बॅग मिळते आहे, तर यात जवळपास पन्नास टक्के ऑफची ही ऑफर आहे. तर पूर्णपणे पन्नास टक्के ऑफ मिळतो आहे. नेक्स्ट जी बॅग आहे त्यामध्ये मल्टी फंक्शनल लॅपटॉप बॅग आहे. याची ऑफर डी पी अकराशे छत्तीस रुपये आहे. नेक्स्ट जी बॅग आहे ती मल्टी युटिलिटी बॅग आहे, त्याची डी पी पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये. नेक्स्ट जी बॅग आहे त्याच्यामध्ये multi utility smart sling bag आहे, त्याची डी पी चारशे बावन्न रुपये. आणि एक ते एकतीस तारखेपर्यंत मोदी केअर प्रोडक्ट्स जर आपण खरेदी केले डी पी रुपये दोन हजार सातशे नव्याण्णव, तर त्यामध्ये सहाशे एकोणपन्नास रुपये भरून हे वर्धमानचं बेडशीट सेट जो आहे तो विकत मिळणार आहे, दोन हजार सातशे नव्याण्णव मोदी केअर प्रॉडक्ट्स खरेदी केल्यावर. रिसेंटली लॉन्च झालेले product bring the spiritual essence, essence of nature collection of eleven fragrance, scent of nature fragrance infused with blessing and positivity. यामध्ये ग्रीन टी, ॲपल, ऊद, ऑरेंज, नागचंपा, मोगरा, लेम लेमन जर लेमन ग्रास आहे, सँडलवूड आहे. सिल्कमेट लिपस्टिक यामध्ये दहा शेड्स दिलेले आहेत. या रिसेंट लॉ लॉन्च झालेल्या आहेत. याची डी पी पाचशे चोवीस रुपये, एम आर पी सहाशे नव्याण्णव रुपये. ड्रॅमॅटिक लुकसाठी हे urban colour London dramatical eyes का काजल आहे. बिझनेस बिल्डिंग टूल्स यामध्ये प्रामुख्याने बघूयात. Modi way the new way product catalogue, M R P पंच्याऐंशी रुपये. सायन्स ऑफ शेप शिफ्टिंग एकशे दहा रुपये.
शिफ्ट लाईफ वीस रुपये. सपने प्रोडक्ट कॅटलॉग इंग्लिश आणि हिंदीमध्ये अवेलेबल आहे. यामध्ये सर्व माहिती मिळून जाईल. डी पी इंडक्शन प्रोग्राम, यामध्ये डी पी चालू करणे, तो चालवणे आणि मॅनेज करणे यासाठी हा हे एक सेशन आहे, ज्यामुळे डी पी कशा पद्धतीने आपण रन करतो याची माहिती मिळते. रोशनी कॉल सेंटर सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी दहापर्यंत, फक्त रविवारचं बंद असतं. इतर वेळी तुम्ही कॉल करू शकता. एम कॉल कराल तेव्हा M A number, birth date सोबत असणं गरजेचं आहे. कंपनी सपोर्टिंग सिस्टीम म्हणून लीडरशिप मीटिंग शेड्यूल अरेंज करत असते आणि त्याचं दर महिन्याचं वेगळं शेड्यूल हे पब्लिश होत असतं. ऑल ओव्हर इंडिया ह्या मीटिंग होत असतात आणि त्या मीटिंगला परिवर्तन, मोदी वे, इन्फिनिटी प्लॅन हे सर्व त्यामध्ये डिस्कस केलं जातं, त्याविषयीची माहिती दिली जाते. साधारण दीड तासाचा हे ही जी मीटिंग आहे ती शेड्यूल केलेली असते आणि गेस्ट विथ लीडर्स असे मिळून ही सक्सेसफुल करतात.